नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
Snow Music Studio.
नमस्कार. आपण आज विशेष या चर्चासत्रामध्ये आपण जे काही मान्यवर आमंत्रित करणार आहोत, त्या मान्यवरांनी आत्तापर्यंत गेवराई तालुक्यातील जे काही त्यांच्या राजकारणाच्या माध्यमातून त्यांनी जे काही संघर्ष केला आहे आणि त्या संघर्षाच्या माध्यमातून आज एक नवीन प्रश्न घेऊन आपण या ठिकाणी उपस्थित होत आहोत. आणि या संदर्भामध्ये आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी जे काही गेवराई तालुक्याचे जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत ॲडव्होकेट सुरेशरावजी हत्तेसाहेब यांचं आपल्या स्टुडिओमध्ये या ठिकाणी आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. आणि सदरील जो काही विषय आहे, आजचा जो विषय आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवला गेलेला आहे आणि त्या पुतळ्यासंदर्भात, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासंदर्भामध्ये जे काही आज आपण त्यासोबत चर्चा करणार आहोत, सविस्तर आपण त्यांच्याशी चर्चा करू. ओके.
चॅनल कोणतं आपलं?
बहुजन महाराष्ट्र.
बरोबर.
नमस्कार सर, आमच्या स्टुडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रथम मी आपणास एक पहिला प्रश्न विचारला की जे काही आज मागील जे काही राजकारण घडत आहे आणि त्या राजकारणासंदर्भात आपण जो गावाचा विकासासाठी जो काही आपल्या मनामध्ये जो काही संकल्प केलेला आहे, त्या संकल्पामध्ये आपलं काय मत असणार?
आम्ही 20 वर्षापासून या गावाचा मी एक प्रतिनिधी म्हणून काम पाहत होतो आणि लोकांनी मला भरभरून त्या ठिकाणी एक यश संपादन केलेलं होतं. एक जबाबदारी म्हणून मला 2005पासून मी या ग्रामपंचायतचा जो सरपंच असेल किंवा मला जिल्हा परिषद सदस्य या नात्याने आपल्या या परिसरातील लोकांनी मला निवडून दिलं होतं. आणि एवढं ज्या ठिकाणी सांगायचे की हे करीत असताना या परिसरामध्ये लोकांची भावना होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी कुठेतरी आपण पुतळा बसवला पाहिजे आणि चांगली जागा जेणेकरून 50-60 गावाचा संपर्क या ठिकाणी त्या ठिकाणी होत आहे आणि आपण ती जागा चॉईस केली पाहिजे म्हणून 2005लाच आम्ही तो ग्रामसभेच्या माध्यमातून तो पुतळा बसवण्याचा ठराव घेतला आणि तेव्हापासून तो लढा चालू ठेवला. आम्ही तसं तर गव्हर्नमेंटलाही त्या ठिकाणी मागणी केली, 82पर्यंत त्यावेळेस आम्ही प्रस्ताव पुटअप केला, परंतु काही टेक्निकल पॉईंट म्हणून तो प्रस्ताव राहिला तसाच. परंतु काही कालावधीनंतर बांधकाम विभागाने त्याच ठिकाणी एक शिवाजी पुतळ्याचं त्या ठिकाणी परिसरामध्ये कंपाऊंड वॉलचं आणि त्या बेसमेंटचं काम त्या ठिकाणी एक शासकीय म्हणून काम केलं आणि एक शिवाजी चौक म्हणून त्या ठिकाणी एक नावारूपाला त्या ठिकाणी आलेला होता. आणि
आपल्या आपल्या काळामध्ये ज्यावेळेस आपल्या ताब्यामध्ये ग्रामपंचायत होती, त्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जो काही आपण ठराव घेतला होता, हा ठराव पूर्ण बहुमताने पास होऊनच तो ठराव मंजूर झाला होता.
प्रश्नच नाही. आणि कारण शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्माचे त्या ठिकाणी असल्यामुळं शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मासाठी फार मोठं काम केलेलं आहे आणि कुठल्याही जातीचा त्या ठिकाणी विरोध नव्हता, म्हणून ग्रामसभेने बहुमताने त्या ठिकाणी ठराव पास केला आणि सर्व आनंदाने लोकांना वाटलं की या ठिकाणी पुतळा बसवला पाहिजे, शिवाजी चौक त्या ठिकाणी नाव दिलं पाहिजे, बहुमताने.
ठराव झालेला आहे.
आत्ताच नुकतंच आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे आणि तलवाड्या या परिसरामध्ये जो काही पुतळा बसवला गेला आहे, आता पुतळा पूर्णपणे तलवाड्याची एक शान वाटतो, पण जेव्हा पुतळा बसला गेला त्यावेळेस प्रशासनाचे काही बांधकाम विभागाचे लोक त्या ठिकाणी आले होते आणि त्यांच्यानुसारच पोलीस प्रशासनाने जी काही कारवाईचा जो काही भडका लावला आहे, या संदर्भात आपलं काय मत असणार आहे?
नाही, मुळातच छत्रपती चौक त्या ठिकाणी 20-25 वर्षापासून त्या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि ठराव पण घेतलेला आहे, तसा तो गव्हर्नमेंटला पण दाखल केलेला आहे आणि ठरावानुसार त्या ठिकाणी बँडशीन काम केले, बांधकाम विभागाने त्या ठिकाणी चौक म्हणून काम केले, त्यामुळे बेसमेंट झालेलंच आहे ऑलरेडी. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा चौक हा सिद्ध झालेला आहे. राहिला फक्त पुतळाच, ते बेकायदेशीर होऊ शकत नाही. कारण जिथं ते बेकायदेशीर असेल तर तुम्ही बांधकामाला का परवानगी दिली, का बेसमेंटला परवानगी दिली? म्हणून हा ठीक आहे, पुतळ्याला परवानगी पाहिजे होती, त्याचं ते प्रसिद्धी चालू होतं, परंतु लोकांच्या आग्रहाखातर त्या ठिकाणी पुतळा बसवला, परंतु बेकायदेशीर काही नाही.
बरोबर.
ती बँडशीचा जो काही त्या ठिकाणी तक्रार आहे ती चुकीची आहे.
नाही, चुकीची म्हणता येणार नाही, कारण प्रशासनाने जो काही आपल्याला आदेश काढलेला आहे आणि त्या आदेशाच्या माध्यमातून आपला जो काही आज तलवाडा सर्कलमध्ये जवळपास 20 ते 25 लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या संदर्भात आपलं काय मत असणार आहे की जर प्रशासनानं जर पुतळा बसवण्यासाठी जागा दिली नाही तर बँकेने कशा पद्धतीमध्ये त्या ठिकाणी काम मंजूर करून काम करण्यात आलं?
नाही, मुळातच तो ग्रामपंचायतीने ठराव घेतला होता की त्या ठिकाणी त्या शिवाजी चौक आणि त्या शिवाजी चौकात शिवाजी पुतळा बसवला पाहिजे असा एक ठराव झालेला पूर्वीच होता आणि त्यानुसार शिवाजी चौक म्हणून त्या ठिकाणी बेसमेंटचं काम बँडशीने केलेलं आहे बांधकाम विभागाने.
अच्छा,
म्हणजे ज्याने आधी न कळत त्या ठिकाणी परवानगी असं समजलं जावं, म्हणून त्या ठिकाणी गावकऱ्यांनी असं ठरवलं, मुलांनी नवीन तरुण पिढीने की ठिकाणी आता परवानगी तर आहेच, बँडशीन काम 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 केले, पण त्या ठिकाणी बांधकाम केलं आणि बांधकामाच्यानुसार त्या ठिकाणी पुतळा बसविला आहे.
हां. आत्ता जो काही 2000 कालच्या 6 तारखेला 5 तारखेला जे काही पुतळ्याचं अनावरण होणार होतं आणि बसवल्यानंतर आपला एक नंबरला प्रशासनानं एक कायद्याच्या रूपामध्ये जे काही आपलं पोलीस प्रशासनानं आपल्यावर एक कलम दाखल केला आहे, त्या टायमाला आपण कुठे होतात आणि या संदर्भामध्ये जर आपण त्या ठिकाणी असताल तर कारवाई होणे योग्यच आहे, पण तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतात का?
नाही, माझं एक मत आहे की पूर्वीपासूनच त्या ठिकाणी पुतळा बसवावा ही माझा आग्रहाची त्या ठिकाणी आग्रह होता आणि लोकांचाही त्या ठिकाणी आग्रह होता. पुतळा बसला हा माझा आनंदाची बाब आहे, चांगलं त्या बऱ्याच वर्षापासून ते स्वप्न साकार झाले.
बरं,
विषय म्हणजे फक्त महत्त्वाचा होता की त्या ठिकाणी स्पॉटला ज्या दिवशी पुतळा बसवला त्या ठिकाणी मी जरी नसलो तर माझे सगळे सवंगडी आहे सोबतचे लोक, ते सगळ्यांनी काम केलेलं आहे आणि ते काम नकळत त्यांनी पुतळा बसवलेला आहे. मी जरी त्या स्पॉटला नसलो तर माझी भावना त्या ठिकाणी पुतळा बसावा ही होती आणि हे सगळं माहीत पोलीस प्रशासनाला 25 वर्षापासून माहीत होतं. म्हणून पोलीस प्रशासनाने ठरवलं की बाबा हे सर्व वकील साहेबांना किंवा सुरेश हात्ते यांना माहिती, यांचा आग्रह होता की त्या ठिकाणी पुतळा बसायचा, आणि त्या सगळ्या परिस्थितीनुसार त्यांनी नंबर 1 नाव माझं घेतलं.
बरं, आता पोलीस प्रशासनाने जी काही कारवाई केली ही कारवाई आपल्याला मान्य आहे का?
आणि ते कायदेशीर कारवाई त्यांची, त्याच्यामुळे त्यांना काही परवानगी नसल्यामुळे त्यांनी ती कारवाई केली.
भविष्यामध्ये आपण आपल्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, ग्रामपंचायतच्या माध्यमातून, आपल्या राजकीय दृष्ट्याच्या दूरदृष्टीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुशोभीकरणासाठी जे काही आपण प्रयत्न करणार आहे, हे कशा पद्धतीत प्रयत्न करणार आहात आणि भविष्यात येणारं हे स्मारक हे भव्य दिव्य कसं दिसेल यावर आपलं कसं हे मनोगत असेल?
नाही, त्याचं आमचं एक स्वप्न आहे की तलवाडा या गावी एक मोठं स्मारक शिवाजी महाराजांचं, एक मॉडेल म्हणून महाराष्ट्रामध्ये एक मोठं मॉडेल की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये कुठं नाही असं झालेलं असं शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी सुशोभीकरण करून एक चांगल्या पद्धतीने मॉडेल महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आणून आणि तिथं पाहण्यासाठी लोक आले पाहिजे महाराष्ट्रातले. आणि लोकांना त्या मुलांना, नवीन तरुण पिढीला एक शिवाजी महाराजांकडे पाहिल्यानंतर, ते स्मारक पाहिल्यानंतर एक आत्मीयता आणि चांगली जागृतता निर्माण झाली पाहिजे सर्व जाती धर्मातल्या लोकांना. म्हणून त्या ठिकाणी आमचं स्वप्न आहे की त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आणखी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करण्याचं काम करू.
येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या माध्यमातून तरुणांना काय आवाहन करावं जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण वाचले पाहिजे, की त्यांचे विचार डोक्यात घेऊन नाचले पाहिजे, या संदर्भात आपलं काय मत असणार आहे?
आणि मला बरोबर आहे तुम्ही म्हणता ते की शिवाजी महाराज एका जातीपुरते नव्हते, कारण प्रत्येक त्याच जातीने त्याचा फार पुढाकार घेऊन असं काम केलं पाहिजे नाही, सर्व जातींनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे. आणि तलवाड्यामध्ये सर्व जातीचे लोक आहेत, मुस्लिम आहे, मराठे आहे, सर्व जातीचे आहेत, मागासवर्गीय, OBC समाज आहे आणि सगळ्या लोकांना शिवाजी महाराज ज्या ठिकाणी प्रेम आहे आणि त्याच्यामुळे सगळे जातीचे लोकांनी त्या ठिकाणी सोबत घेऊन शिवाजी महाराजांबद्दल किंवा भविष्यामध्ये जे काही काम करायचं शिवाजी महाराजांचं त्या त्या ठिकाणी स्मारक पुतळ्याच्या बाबतीमध्ये ते सर्व जाती धर्मातला सोबत घेऊन ते केलं पाहिजे. एका जातीच्या मुलांनी किंवा त्या जातीच्या असं त्या शिवाजी महाराजा एका जातीपुरता मर्यादित ठेवला नाही पाहिजे. आणि त्याच्या पुतळा बसल्यामध्ये ते काही ते नाही, त्याचे विचार तुम्ही जे म्हणता ते विचार आत्मसात करूनच समाजामध्ये वागलं पाहिजे.
नाही, मुद्दा मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जोपर्यंत आपल्या मनामनामध्ये रुजत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वसामान्य आणि घराघरापर्यंत पोहोचणार नाही. यासाठी आपण आपल्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार कसे पोहोचतात याच्यावर आपण कसं कॉन्ट्रडिक्शन आहे?
नाही, खरं तर शिवाजी महाराजांचा इतिहास तरुण पिढीने त्या वाचला पाहिजे, कारण इतिहास वाचल्याशिवाय त्याला कळत नाही शिवाजी महाराज कसे होते म्हणून. पुतळा बसला, जयंती साजऱ्या केल्या ही मर्यादित झाली, पण त्यांचे विचार जोपर्यंत आत्मसात करत नाहीत तोपर्यंत त्यांच्या त्या ठिकाणी त्या पद्धतीने आपण समाजामध्ये वागण्याचं काम करणार नाही. किंवा शिवाजी महाराजांची जयंती असेल, शिवाजी महाराजांचे विचार असतील, ते विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम जर करायचं असेल तर त्यांचं वाचन महत्त्वाचं आणि त्या पद्धतीने जास्तीत जास्त आपण शिवाजी महाराजांचा इतिहास कसा आहे हे लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी आपण करू.
आता ज्या ह्या 20 ते 25 लोकांवर जे काही तुमच्यावर गुन्हे दाखल झाले या गुन्ह्यासंदर्भामध्ये आपण प्रशासनाला काही आवाहन केलं आहे की जे गुन्हे केल्याच्या नंतर की हे गुन्ह्यामध्ये आपण कशा पद्धतीने समोरच्या लोकांना आपण सोडवण्याचा प्रयत्न करावा?
नाही, काही नाही, गुन्ह्याचं ठीक आहे, प्रशासन त्यांच्या कायदेशीर बाजूने ते गुन्हे दाखल केले, आम्ही आमच्या कायदेशीर बाजूने त्यांना मान्य करू. आणि शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला म्हणजे फार काय मोठा गुन्हा केलेला नाही, किंवा एखाद्याचा मर्डर केलेला नाही, किंवा एखाद्याची चोरी केलेली नाही. सर्व समाजाचे ज्या चाहते आहेत, सर्व समाजाचा त्यांच्या ठिकाणी मोठा त्या ठिकाणी शिवाजी महाराज आहेत, त्यामुळे छत्रपती त्याला छत्रपतीचे नाव आहे ते सर्व समाजामुळे त्यांना मिळालेलं आहे, म्हणून फार मोठा गुन्हा नाही तो. त्यामुळे त्यात म्हणजे काही हे नाही.
नाही, मुद्दा असा आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात आपण राहतो त्याच महाराजांच्या पुतळ्याची बसवण्याची जागा निश्चित करण्यासाठी जर आपल्यावर गुन्हे दाखल होत आहेत तर ही शोकांतिका आपण कशी व्यक्त करणार?
नाही, काय होतं की पोलीस प्रशासनाचं एकच मुद्दा असतो की ह्या ज्या ठिकाणी पुतळा कुठल्याही समाजाचा असेल, कुठल्याही नेत्याचा असेल, तो ज्या बसविल्यानंतर त्याची परवानगी आहे का हे त्यांनी पाहिलं जातं. आणि त्याला टेक्निकल मुद्दा म्हणून त्याला शेवटी नाईलाज असतो, ते परवानगी नसल्यामुळे ते त्या ठिकाणी गुन्हे दाखल करतात. त्यांची आत्मीयता आहे शिवाजी महाराजांबद्दल, परंतु नाईलाज असतो, त्याच्यामुळे ते गुन्हे दाखल केले असं काय
नाही, गुन्हे दाखल करणं साहजिक आहे, पण यामध्ये तलवाडा परिसरातील जे काही 18 बलुतेदार आहेत, सगळे तलवाडा सर्कलमध्ये जे काही खेडेत वाडे आहेत, या वाड्यातील लोकांनी देखील या पुतळ्यासाठी जे काही आपलं योगदान लाभावं, आपलं कुठेतरी हातभार लावा, या संदर्भात देखील बऱ्याच तरुणांनी आपले त्या ठिकाणी योगदान केलेलं आहे. आणि त्यांना तुम्ही अशी उमेद काय देताल की तुम्ही जे भविष्यात जे काम केलं आहे, आज जे काम केलं आहे ते भविष्यात काम हे कशा प्रगतीपथावर कसं नेत आहे, यावर आपण त्यांना काय आवाहन करणार?
नाही. आव्हान म्हणजे मुळातच त्यांची आत्मीयता शिवाजी महाराजांबद्दल आत्मीयता आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनातून ते काम करतात. त्यामुळे खेड्यातले ज्याही जवळपास 50-60 गाव आहेत तलवाड्याच्या परिसरामध्ये, त्यांनाही प्रत्येका ठिकाणी शिवाजी महाराजांबद्दल फार प्रेम आहे, आस्था आहे आणि त्यामुळे त्यांचं शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जे काही काम येईल भविष्यामध्ये ते त्या चांगल्या पद्धतीने काम करतील. आणि त्याला ठीक आहे, कुठं फार मागं पुढं काही झालं तर आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचं काम त्या ठिकाणी प्रयत्न करू.
निश्चितच धन्यवाद, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल शतशः आभार. आणि भविष्यामध्ये तुमच्या माध्यमातून जे काही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकात सुशोभीकरण व्हावं हीच अपेक्षा आहे. श्रोते हो, आत्ताच आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकासंदर्भात जे काही आपण स्वतः जिल्हा परिषद सदस्य आहेत ॲडव्होकेट सुरेशरावजी हत्ते साहेब यांच्यासोबत आपण चर्चा केली आणि त्यांच्या माध्यमातून जे काही लोकांवर झालेले गुन्हे आहेत या गुन्हे संदर्भात आपण देखील बोलले आहेत की ॲडव्होकेट सुरेशराव हत्ते साहेब यांनी सांगितलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी जरी एक गुन्हा झाला, आम्ही हजारो गुन्हे घेण्यात देखील त्यांच्यासाठी तयार आहोत. तर खरोखरच एक कौतुकास पात्र आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या जाती धर्माचे नव्हते, हे 18 पगड जातीला सोबत घेऊन जाणारे राजे आणि रयतेचे राजे म्हणून त्यांची ओळख आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकासाठी जी काही नियोजित जागा असते ती जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं काम सुरेश हत्ते यांच्या काळात ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालं होतं, असे त्यांच्या बोलण्यातून आलेलं आहे. भविष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे स्मारक कशा पद्धतीनं उदयाला येईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा बहुजन सैनिक महाराष्ट्र. कॅमेरामॅन सुरेश सोबत मी सुरेश गांधी, आता आपण इथेच थांबू. सर नमस्कार, आपण आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
हो.
नुसते.